Hello मित्रांनो, नमस्कार. मी रावसाहेब पाटील आपण सर्वांचं आमच्या Inception Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो स्पेशली मी मराठीमधून बनवला आहे. जनरली मी ह्या चॅनलवरती हिंदीमधून माझं कंटेंट असतं, पण आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण हे की आता आर टी ईचे जी ॲडमिशन प्रोसेस आहे महाराष्ट्रामध्ये ती सुरू झालेली आहे. भरपूर ह्या प्र प्रोसेसला वेळ लागलेला आहे, उशीर झालेला आहे, पण उशिरा का होईना ही प्रोसेस सुरुवात झालेली आहे. तर पालकांसाठी ज्या काही महत्त्वाच्या सूचना असतील, काही कागदपत्रांची लिस्ट असेल ती आपण आज डिस्कस करणार. काही नियम आपण बघून घेऊ की कोणती चूक पालकांनी करायची नाही आहे फॉर्म भरताना आणि आपण कोणत्या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे किंवा कोणत्या प्रोसेस थ्रू गेलं पाहिजे आर टी ईचा फॉर्म भरताना. प्रवेश इयत्ता पहिलीमध्ये तुम्ही आर टी ईमधून प्रवेश घेऊ शकता, कुठं घेऊ शकता, कोणत्या स्कूलमध्ये प्रवेश घेऊ शकता, त्याबद्दलची सगळी जी माहिती आहे ती आपण आज पाहणार आहोत. तर मी गुगलवरती सर्च करून घेतला आर टी, तर आर टी नुसतं सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची एक पोर्टल उघडून येईल. त्या पोर्टलवरती गेल्यानंतर आपल्याला इथं समजेल आर टी ई पंचवीस टक्के ॲडमिशन पोर्टल, पंचवीस टक्के प्रत्येक स्कूलमध्ये गव्हर्नमेंटचा एक कोटा असतो ज्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहे समाजातील, ते वेगवेगळी कॅटेगरी आहे याच्यामध्ये दिलेली, ते लोकं ॲडमिशन घेऊ शकतात. तर याचा फायदा कोणाला होईल त्याबद्दल आपण सगळं डिस्कस करणार आहोत या लेक्चरमध्ये, या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ व्हिडिओला समजून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पूर्ण बघा, आपल्याला संपूर्ण माहिती या आर टी ईच्या ॲडमिशनबद्दल माहिती होईल या व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर. मित्रांनो, पालकांसाठी काही सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्या सूचना आपण आता बघून घेऊ. कोणत्या कोणत्या सूचनांचं पालन पालकांनी करायचं आहे तुम्ही बघू शकता. इथं सूचना थोड्या मी तुमच्यासाठी हायलाईट करून देतो, झूम करून देतो. पालकांसाठी सूचना, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जर आपण ॲडमिशन घेत असाल तर सगळ्यात पहिला मुद्दा जो आहे तो आहे आर टी प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता पालकांनी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. पालकांनी पुढील सूचना पाळूनच अर्ज पूर्ण करावा. हे ज्या सगळ्या सूचना आहेत या सूचनांचा पालन करूनच आपण अर्ज भरायचा आहे. दुसरा पॉईंट आहे, पालकांनी अर्ज भरताना आपल्या राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता, संपूर्ण पत्ता आपण जिथं राहतो आहे किंवा जिथून आपण भाडेतत्वाने राहत असू किंवा स्वतःचं घर असेल, ज्या स्कूलमध्ये आपण ॲडमिशन घेतो आहोत त्याला टार्गेटेड जो तुम्ही पत्ता इथं टाकणार आहोत तो संपूर्ण पत्ता, त्याचं गुगल लोकेशन पुन्हा पुन्हा तपासून पाहावे. पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज पूर्ण भरू नये. पूर्ण तुमचं लोकेशन जे आहे या पूर्ण सिस्टममध्ये आर टीच्या तुमचं लोकेशन फार मॅटर करतं की तुम्ही जो पत्ता टाकलेला आहे, अर्ज पूर्ण अर्ज बरोबर असल्याची खात्री झाल्याशिवाय अर्ज सबमिट करू नये. अर्ज तुमची लोकेशन प्रॉपरली तुम्ही तपासून पाहायची आहे आणि मगच ॲड तुमच्या त्या फॉर्मला सबमिट करायचं आहे. एक किलोमीटर एक ते तीन किलोमीटर अंतरावरती शाळा निवडत असताना कमाल दहाच शाळा निवडाव्यात. तुम्ही जेव्हा फॉर्म भरणार आहेत तेव्हा एका किलोमीटरच्या आतमध्ये जेवढ्या शाळा असतील, जर दहापेक्षा जास्त शाळा असतील तर तुम्ही कमीत कमी तुम्हाला जास्तीत जास्त तुम्ही दहा शाळा निवडू शकतात. दहा शाळांची ती लिस्ट तुमच्या तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही ज्या लोकेशनला आहात त्याच्या आजूबाजूला एका किलोमीटरच्या आतमध्ये किती शाळा आहेत. एका किलोमीटरच्या आत किंवा एक ते तीन किलोमीटरच्या आत तुम्ही जास्तीत जास्त दहा शाळा निवडू शकता. अर्ज भरत असताना आवश्यक कागदपत्र पालकांनी तयार ठेवावेत. लॉटरी लागली आणि कागदपत्र नसतील तर प्रवेश रद्द होऊ शकतो याची नोंद घ्यावी. तुम्ही सगळी प्रोसेस केलेली आहे, तुमचा मुलाचा आर टी मध्ये नंबर पण लागून गेला, पण जर तुम्ही जेव्हा कागदपत्रांची पडताळणी होते तेव्हा जर तुमच्याकडे सगळे कागदपत्र नसतील तर तुमच्या मुलाचं ॲडमिशन होणार नाही. त्यामुळे लॉटरी लागण्याच्या नंतर म्हणजे जो प्रवेश तुम्हाला माहिती आहे की आर टीचा जो प्रवेश आहे तो लॉटरी पद्धतीने लागतो. तुम्ही फॉर्म भरला म्हणजे तुमचं ॲडमिशन होईलच याची गॅरंटी नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचं सगळ्या गोष्टी रेडी असल्यावर पण लॉटरीमध्ये नंबर न लागल्यामुळे ॲडमिशन होऊ शकत नाही. काही मुलं असे असतात की ॲडमिशन लॉटरीमध्ये नंबर लागून जातो पण त्यांच्याकडे कागदपत्रांचा सगळे प्रकारचे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स आहेत, कागदपत्र आहेत ते त्यांच्याकडे अवेलेबल राहत नाही, त्यामुळे ते ॲडमिशन घेऊ शकत नाही. अर्ज भरून झाल्यावर जर तो चुकला आहे असे समजले तर पहिला अर्ज सबमिट करण्यापूर्वी डिलीट करावा. जर तुम्हाला असं वाटतं आहे की तुम्ही चुकीचे ऑप्शन भरले आहेत किंवा चुकीची माहिती भरलेली आहे तर त्याला पूर्ण सबमिट करण्याच्या अगोदर त्याला तुम्ही डिलीट करू शकता आणि नवीन अर्ज भरू शकता. फायनल सबमिशन करण्याच्या पहिले तुम्ही ही गोष्ट करू शकता. एका पालकाने आपल्या पालकासाठी डुप्लिकेट अर्ज भरू नये. एका लोकांना असं वाटतं की आपण एकपेक्षा जास्त ॲप्लाय ॲप्लिकेशन देऊन देऊ म्हणजे कुठल्या ना कुठल्या नंबरला आपला नंबर लागेल, पण ते लोकं जे बसलेले आहेत, जी सिस्टीम काम करते आहे ते तुमच्यापेक्षा हुशार आहे, त्यामुळे एकपेक्षा जास्त अर्ज भरू नये. जर असं आढळून आलं तर तुमच्या मुलाचा जो प्रवेश असणार, एकाच बालकाचे दोन अर्ज आढळून आल्यास त्या बालकाचे दोन्ही अर्ज बाद होतील आणि लॉटरी प्रक्रियेमधून तुम्ही बाहेर पडाल. तुम्हाला लॉटरी प्र प्रकार जे प्रोसेस आहे लॉटरीची त्याच्यामधून बाहेर पडावं लागेल. अर्ज भरल्यावरती पालकांनी अर्ज क्रमांक, ही गोष्ट महत्त्वाची, अर्ज भरलेला जो तुमचा ॲप्लिकेशन नंबर असेल, अर्ज क्रमांक तो लिहून ठेवावा. अर्जात लिहिलेला मोबाईल नंबर चालू ठेवावा.
त्याच्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, मेसेज येईल. अर्जाची प्रत जवळ लॉटरी प्रक्रिया होईपर्यंत जपून ठेवावी, कारण अर्ज केल्याची जी प्रत असते ती तुम्हाला जेव्हा स्कूलमध्ये तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाता तेव्हा तुमच्या सा जवळ असणं गरजेचं असतं. अर्ज भरत असताना अर्जातील माहिती खोटी अथवा चुकीची आढळल्यास मिळालेला प्र मिळालेला प्रवेश रद्द होईल. जर ही माहिती तुमची खोटी निघाली, पत्ता तुम्ही खोटा टाकलेला आहे, लोकेशन तुम्ही खोटं दा दाखवलेलं आहे, तुमचा मुलाच्या वयाबद्दल काही प्रमाणपत्र असतील ते तुम्ही खोटं दाखवले, तुमच्या कॅटेगरी, तुमची जी उत्पन्नाचा दाखला, जे पण काही तुमचे डॉक्युमेंटेशन आहेत सगळे ते जर खोटे आढळले ज्यावेळेस व्हेरिफिकेशन होतं, पडताळणी होते त्यावेळेस, तर त्या पॉईंटला अनुसरून तुमचा प्रवेश रद्द होऊ शकतो. अर्ज करताना पासवर्ड विसरल्यास तो रिकवर पासवर्ड यावर क्लिक करून रिसेट करावा. पासवर्ड जर तुम्ही विसरून पण गेला असेल तर तुम्ही फॉरगेट पासवर्ड किंवा रिकवर पासवर्डने तुम्ही तो पासवर्ड परत मिळवू शकता. आर टी पंचवीस टक्के प्रवेश दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता पालकांनी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ऐन वेळेला फॉर्म भरू नका, शेवटच्या दिवशी पाहून घेऊ असं केलं तर कधीकधी साईट प्रॉब्लेम करते आणि मुदतवाढ नाही झाली तर तुम्ही तुमच्या मुलाच्या प्रवेशाला मुकू शकता. त्यामुळे तीस एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत जी डेट दिलेली, ऑलरेडी ॲडमिशन प्रोसेसला लेट झालेला आहे, प्रोसेस ही ले उशिराने सुरुवात झालेली आहे, त्यामुळे अजून उशीर करू नये, पालकांना नम्र विनंती. दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र चाळीस टक्केपेक्षा जास्त त्यापुढील ग्राह्य धरण्यात येईल. चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर दिव्यांगत्व असेल तर ते प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता निवासी पुरावा म्हणून गॅसबुक रद्द करण्यात आलेलं आहे. गॅसबुकचं जे तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ असतो तो चालणार नाही. सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता निवासी पुरावा म्हणून बँकेचे पासबुक चालेल, पण ती बँक कुठली पाहिजे तर राष्ट्रीयकृत बँक पाहिजे, नॅशनलाइज बँक ज्याला आपण म्हणतो, त्या नॅशनलाइज बँकेचं पासबुक तुम्हाला ग्राह्य धरण्यात येईल. अर्ज भरताना लोकेशन चुकू नये म्हणून गुगलवर पत्ता टाकून ते लॅटिट्यूड लॉन्जिट्यूड प्रवेश अर्जावरती टाकल्यास लोकेशन चुकणार नाही. तुम्ही ज्यावेळेस तुमचा पत्ता टाकता त्यावेळेस त्या लोकेशनचं लॅटिट्यूड आणि लॉन्जिट्यूड काही टेक्निकल गोष्टी असतात, पालकांना नाही कळत, त्यामुळे आपण जास्त डोकं लावत बसू नये. आपण ज्या जो फॉर्म भरायचा आहे, ज्याला माहितगिरी आहे याच्याबद्दल त्याच्याकडे जावं. सिम्पल आहे पालकांनो, एक सायबर कॅफेवरती जा जिथं फॉर्म भरले जातात सगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षांचे किंवा इतर कोणतेही. तिथं गेल्यानंतर तुम्हाला आर टीचे फॉर्म भरायचे असं सांगा, ते लोकं त्यांचं काम करतील, तुम्ही तुमचं डोकं लावू नका. फक्त तुमचं काम आहे की त्या फॉर्मसाठी लागणारे जे काही कागदपत्र आहेत त्याची परिपूर्णता करणे हे तुमचं काम आहे. जास्त डोकं तुम्ही लावत गेलात शंभर दोनशे रुपये वाचवण्यासाठी तुम्ही तुमच्या पाल्याचं नुकसान करू शकता. आर टीमध्ये प्रवेश झाल्यानंतर तुमचा मुलगा इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत फ्रीमध्ये एज्युकेशन घेऊ शकतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब ही आहे की कुठलीही चूक करू नका. ही लॉटरी पद्धत आहे. फॉर्म भरला, सगळं ओके झालं, तुमचा नंबर लागेलच याची गॅरंटी नाही, पण जागा भरपूर आहेत. आता मी जर मी जळगाव जिल्ह्याची जर गोष्ट करेल तर भरपूर मागच्या वर्षापेक्षा भरपूर जागा आहेत. यावर्षी फॉर्म भरताना एक काळजी घ्यायची आहे की जर तुम्हाला एक किलोमीटरच्या अंतरावरती अनुदानित सरकारी शाळा उपलब्ध असल्यास तुम्हाला सेल्फ फायनान्स स्कूल सिलेक्शनसाठी उपलब्ध नसेल व self finance school not available असा मेसेज दिसेल. तुम्ही जी लोकेशन चूज केलेली आहे किंवा तुमच्या तुमचा जो पत्ता आहे त्या पत्त्यानुसार तुम्ही जी स्कूल चूज केलेली आहे त्या स्कूलच्या ऐवजी जर ती सेल्फ फायनान्स स्कूल असेल, म्हणजे ज्याला आपण प्रायव्हेट इंग्लिश मीडियम स्कूल म्हणू किंवा सी बी एस सीची स्कूल असेल, त्याच्याऐवजी जर तुम्हाला सरकारी किंवा अनुदानित शाळा त्या परिसरामध्ये अवेलेबल आहे तर तुमचा नंबर त्या स्कूलला लागेल. ही पालकांनी जर लागला तर त्या स्कूलला लागेल, ही पालकांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला एक किलोमीटरच्या आतमध्ये अनुदानित शाळा किंवा सरकारी नगरपालिकेची नगर प्रशास परिषदेची शाळा असेल, जिल्हा परिषदची शाळा असेल तर तुम्हाला प्रायव्हेट स्कूल मिळणार नाही. जर प्रायव्हेट स्कूलच्या जागा फुल झाल्या तर मग तुमचा विचार प्रायव्हेट स्कूलसाठी करण्यात येईल. त्यामुळे फॉर्म भरताना आतापर्यंत आपण काय करायचो की आतापर्यंत जे प्रोसेस राहायची ॲडमिशन प्रोसेस ती जरा वेगळी आहे यावर्षी. यावर्षी सगळ्यात पहिली प्रायोरिटी तुम्हाला सरकारी शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा असतील किंवा अनुदानित शाळा असतील, ऑलरेडी गव्हर्मेंट ज्या लोकांना अनुदान देतं त्याला पहिली प्रायोरिटी असेल. मग त्या जर जागा फुल झाल्या किंवा तुम्ही राहत असलेल्या एरियामध्ये जर जिल्हा परिषदची किंवा सरकारी शाळा नसेल तर मग तुम्हाला प्रायव्हेट स्कूलमध्ये ॲडमिशन भेटेल. पण पहिली प्रायोरिटी ही शाळा कुठली असेल, अनुदानित किंवा सरकारी शाळेला असेल. त्यामुळे फॉर्म भरताना या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. काही नियम आहेत, कागद कागदपत्रांची जी लिस्ट आहे इथं दिलेली आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी इथं तुम्ही वेबसाईटवर जाऊन पण पाहू शकतात. पालकांसाठी सूचना वालं बालकाचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत पालकांसाठी सूचना. काय सूचना आहेत ते आपण बघून घेऊ शॉर्टकटमध्ये.
खा शाळा खालील कारणांमुळे आर टी पंचवीस टक्के प्रवेश नाकारू शकेल याची स्पष्ट कल्पना पालकांना देण्यात यावी व याबाबतची माहिती पोर्टलवर उपलब्ध असावी. जर तुमच्याकडे ह्या गोष्टी नसतील तर तुमच्या पाल्याचा ह्यापैकी कोणतीही एक गोष्ट नसेल तरी तुमच्या पाल्याचं ॲडमिशन जे आहे ते अवैध धरण्यात येईल. जर अवैध निवासी पत्ता वैध नसेल म्हणजे तो अवैध असेल. जर पडताळणी करताना असं आढळलं की तुमचा जो तुम्ही ॲड्रेस टाकला आहे तो प तो ॲड्रेस तुमचा फुलफिल करत नाही, ते डॉक्युमेंटेशन तुमचं आधार कार्ड असेल किंवा राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक असेल किंवा जे पण काही आहे डॉक्युमेंट तुम्ही निवा ॲड्रेस म्हणून दिलेलं, ते जर का तुम्ही प्रूफ करू शकत नाही आहे तर तुमचा पाल्याचा अर्ज जो आहे, ॲडमिशन जे आहे ते रद्द करण्यात येईल. जन्मतारखेमध्ये जर का काही तुम्हाला त्रुटी आढळल्या, जन्मदाखलेमध्ये जर काही तारखेमध्ये त्याच्यामध्ये बदल आढळून आला तरी तुमचा पाल्याचा प्रवेश नाकारण्यात येईल. अवैध जातीचे प्रमाणपत्र, तुम्ही ज्या कॅटेगरीमधून ॲप्लाय केलेला आहे जर ते प्रमाणपत्रच तुमच्याकडे नसेल किंवा ते व्हॅलिड नसेल तर ते तुमचा पाल्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल. उत्पन्नाचे प्रमाणपत्र जर तुम्ही रिक्वायर्ड आहे ते सुद्धा दाखवलं नसेल तरी पण तुमचा मुलाचा <clears throat> प्रवेश रद्द करण्यात येईल. अवैध फोटो I D, तुम्ही जे I D देणार आहात आधार कार्ड वगैरे तर ते वैध असलेलं पाहिजे, तर त्याला <clears throat> renew करू शकता तुम्ही. अवैध दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांग प्रमाणपत्र शल्यचिकित्सक जे असतात सिव्हिल सर्जन त्याचं पाहिजे असतं, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या मध्ये देण्यात आलेल्या आहेत. सिम्पल एखाद्या जो फॉर्म भरणारा व्यक्ती आहे सायबर कॅफेवाला त्याच्याकडे जा आणि तुम्ही फॉर्म तुमचा मुलाचा भरून घ्या. तुम्ही स्वतः भरायचं प्रयत्न केला, तुम्ही स्वतः पण भरू शकता घरी बसल्या, पण काही मिस्टेक्स होऊ शकतात तुमच्या हातून, त्यामुळे रिस्क घेऊ नका. ज्या बाल पालकांनी यापूर्वी आर टी पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही. ज्या पालकांनी मागच्या वर्षी आर टीमध्ये प्रयत्न केला होता, त्यांचा नंबर लागला होता, पण त्यांनी ॲडमिशन प्रायव्हेट स्कूलमध्ये मनपसंतीची स्कूल न भेटल्यामुळे अर्ज घेत प्रवेश घेतलेला नाही, अशा पालकांनी पुन्हा अर्ज करू नये. आर टीकडे सगळ्या प्रकारची तुमची नोंदणी असते, त्यामुळे परत तुम्ही भाग घेतल्यास तुमच्यावरती असल्यास सदर बालकांना पुन्हा अर्ज करता येणार नाही, त्यामुळे करायचंच नाही तुम्ही. प्रवेश अर्ज भरताना याबाबत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्यास असे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज भरावा, अनेक अर्ज भरू नयेत. अनेक अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी विचारात घेतला जाणार नाही. मी आधी पण तुम्हाला सांगितलं की एकापेक्षा जास्त अर्ज भरू नये.
असं आढळल्यास तुमचे जे भरलेले अर्ज आहेत ते सर्व रद्द करण्यात येतील. भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृतच असावा. जे तुम्ही भाडे करारपत्र करतायत ते सिंपल शंभर दोनशेच्या स्टॅम्पवरती केलं असं चालणार नाही, तर दुय्यम निबंधकाचा तो भाडे करारनामा असावा. भाडे करार हा अर्ज भरण्याच्या दिनांकाचा असावा व त्याच्या कालावधी अकरा महिन्याचा किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा असावा. जे पालक रहिवासी पुरावा म्हणून भाडेकराराची प्रत जोडतील त्यांची कोणत्याही टप्प्यावरती पडताळणी करण्यात येईल. त्या ठिकाणचा भाडेकरार दिला असेल त्या ठिकाणी बाल पालक बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास पालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच प्रवेश आर टी मधून झाला तरी ही संबंधित पालकांना संपूर्ण फी भरावी लागेल. म्हणजे बरेचसे पालक काय करतात की चुकीची माहिती भरतात, भाडे करार तत्वावरती राहत नाही तरी पण ते प्रूफ देतात. त्यांनी सावधान राहायचं आहे, कारण कुठल्याही स्टेपला तुमचं व्हेरिफिकेशन होऊ शकतं. जर व्हेरिफिकेशन झालं आणि व्हेरिफिकेशन करणाऱ्या व्यक्तीला किंवा त्या सिस्टमला गव्हर्नमेंटचे जे लोक असतील त्यांना जर आढळून आलं की तुम्ही जो पत्ता दिलेला आहे त्यावरती तुम्ही राहत नाही आहे, तुम्ही खोटी कागदपत्र दिलेली आहे, असं आढळून आल्यास तुम्हाला तुमचा पाल्याचा आर टीमधून झालेला प्रवेशसुद्धा रद्द करण्यात येईल किंवा मग तुम्हाला पूर्ण फी भरावी लागेल. विद्यार्थ्यांना शाळा निवासस्थानापासून एक किलोमीटरच्या अंतरावरती अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व अर्थ स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा सर्व प्रकारच्या शाळा असतील. वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना पंचवीस टक्के प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांचा सर्व शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा असा प्रवेश असा प्रवेशासाठीचा प्राधान्यक्रम असणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिली प्रायोरिटी जर तुम्ही पाहाल तर ज्या अनुदानित शाळा आहेत किंवा शासकीय शाळा आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या शाळा आहेत, सगळ्यात पहिले त्यांचा विचार करण्यात येईल. त्यांची सीट्स भरल्यानंतर मग तुम्हाला स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे प्रायव्हेट इंग्लिश मिडियम्स किंवा सी बी एस ई जे स्कूल्स असतात त्याच्यामध्ये प्रवेश भेटेल. जर तुम्ही राहत असलेल्या ठिकाणी ह्या प्रकारच्या शाळा आहेत तर तुमचा नंबर पहिले या शाळांमध्येच लागण्याचे चान्सेस आहेत. जर तुम्ही राहत असलेल्या पत्ता जो टाकलेला आहे त्याच्या एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटरच्या आतमध्ये कोणतीही शासकीय किंवा स्वराज्य संस्थेची शाळा नसेल, अनुदानित शाळा नसेल, तर मग तुमचा जो प्रवेश आहे तो स्वयं अर्थसहाय्यित म्हणजे प्रायव्हेट स्कूलमध्ये होऊ शकतो. सगळ्यात पहिली प्रायोरिटी त्यांनी गव्हर्नमेंटचे जे स्कूल आहेत किंवा गव्हर्नमेंट ज्यांना अनुदान देते त्या स्कूलमध्ये दिलेली आहे. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरच्या अंतरावरती अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा किंवा शासकीय शाळा नसतील व अर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या अर्थ स्वयं अर्थसहाय्यित शाळात मुलांना पंचवीस टक्के अंतर्गत सोडत पद्धतीने प्रवेश दिला जाईल. सोडत म्हणजे लॉटरी पद्धतीने प्रवेश दिला जाईल. जर तुम्ही राहत असलेल्या एरियामध्ये एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटरच्या आतमध्ये जर कोणतीही गव्हर्नमेंटची स्कूल नसेल, अनुदानित स्कूल नसेल तर मग तुम्हाला प्रायव्हेट स्कूलमध्ये ॲडमिशन देण्यात येईल, ते पण सोडत पद्धतीद्वारे म्हणजे लॉटरी पद्धतीद्वारा. अपवादात्मक परिस्थितीत विद्यार्थ्याच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरच्या अंतरावरती अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा नसेल तर विद्यार्थ्याच्या निक निवासस्थानापासून तीन किलोमीटरच्या अंतरावरील शाळांमध्ये प्रवेश उपरोक्त करण्यात येईल. सगळ्यात पहिली प्रायोरिटी एक किलोमीटरला देतील. एक किलोमीटरच्या आतमध्ये कोणतीही शाळा नसेल तर मग तीन किलोमीटरचा विचार करण्यात येईल. तीन किलोमीटरच्या रॅडियसमध्ये असलेली शाळेला तुम्हाला प्रवेश देण्यात येईल. ही संपूर्ण माहिती मी माझं एक बेस्ट ओपिनियन आहे तुम्हाला. तुम्ही स्वतः फॉर्म भरण्यामध्ये जर एक्सपर्ट असाल तर स्वतः फॉर्म भरा योग्य पद्धतीने, कारण लोकेशन फार महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला त्या गोष्टी समजत नसतील तर ज्याचं त्याचं काम त्याचं त्याला करू द्या. सायबर कॅफेवरची हेल्प घ्या. तुमच्या आजूबाजूला परिसरामध्ये जे लोक फॉर्म भरून देतात आर टीचा, त्या लोकांकडनं हा फॉर्म तुम्ही स्वतः भरून घ्या. शेवटची तारीख मी तुम्हाला सांगून दिलेली आहे. शेवटची तारीख तीस एप्रिल आहे. प्रत्येक वेळेस डेट एक्सटेंड होईल किंवा वाढेल याची वाट पाहत बसू नका. जर ती डेट नाही वाढली तर तुमच्या मुलाचं नुकसान होऊ शकतं, आर्थिकदृष्ट्या तुमचं पण नुकसान होऊ शकतं. या ठिकाणी तुम्ही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सवरती जर गेलात तर रिक्वायर्ड डॉक्युमेंटमध्ये तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी पाहू शकतात. वेगवेगळे घटक दिले, तपशील आणि वैध कागदपत्रांची सूची. तुम्ही कोणत्या प्रवर्गामध्ये आहात त्यानुसार तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी आवश्यक राहील. जात संवर्ग दिलेले आहेत, ज्या संवर्गामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती हे सगळं, दिव्यांग बालके, एच आय व्ही बाधित किंवा एच आय व्ही प्रभावित बालके यांना ह्या सगळ्यांचं वेगवेगळ्या प्रकारचे सर्टिफिकेट्स असतात. तुम्ही कोणत्या प्रवर्गातून प्रवर्गामधून ॲडमिशन घेत आहात किंवा प्रवेश घेण्याची इच्छा आहे तुमची, तर त्यानुसार तुम्ही अप्लाय करू शकतात. कोविड प्रभावित बालक, अनाथ बालके, वंचित, दिव्यांग, एच आय व्ही बाधित, तुम्ही वाचू शकता की दिव्यांगांना जिल्हा शल्य चिकित्सक किंवा वैद्यकीय अधीक्षक यांचं चाळीस टक्केपेक्षा जास्त असलेलं दिव्यांगाचं सर्टिफिकेट त्यांना पाहिजे असतं. एच आय व्ही बाधित कोणी असतील मुलं तर त्यांचं ते सर्टिफिकेट तुम्हाला पाहिजे. कोविड नाईन्टीनमध्ये एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीसच्या कालावधीमध्ये जर कोविडच्या प्रादुर्भावामध्ये कोणाची डेथ झाली असेल तर अशा मुलांसाठी सुद्धा एक वेगळी कॅटेगरी, एक वेगळा कोटा असतो. अनाथ बालकांसाठी वेगळा कोटा असतो. आवश्यक कागदपत्रे तुम्हाला देण्यात आलेली आहेत, इथं तुम्ही स्वतः पण बघू शकतात. व्हिडिओमध्ये तुम्ही झूम करून हे स्वतः वाचू शकतात. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल मी प्रत्येक गोष्ट जर डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करत गेलो तर. आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्यास उत्पन्नाचं जे असेल तुमचं दोन हजार आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस किंवा बावीस किंवा बावीस तेवीस मार्च अखेरचे एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला उत्पन्नाचा दाखला तुम्हाला पाहिजे. तहसीलदार दर्जाच्या महसूल अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र, किंवा तुमचा सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा एम्प्लॉयरचा दाखला, एक वर्षा एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला तुम्हाला उत्पन्नाचा दाखला पाहिजे. घटस्फोटित महिलाचे जे पालक असतील, महिला पालक, त्यांच्यासाठी न्यायालयाचा निर्णय, घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहिजे. न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटाप्रकरणी जर कोणामध्ये कोर्टामध्ये केस वगैरे चालू असेल तर त्यांच्यासाठी हे कागदपत्र देण्यात आलेले आहेत. विधवा महिला असतील त्यांच्यासाठीची काही कागदपत्र आहेत. आधार कार्ड असेल तुमचं, वंचित किंवा आर्थिक दुर्बल घटकातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक. जर तुम्ही रेसिडेन्शियल प्रूफ तुमचं आधार कार्ड दाखवताय तर हे तुम्हाला नियम सगळ्या हे सगळे कागदपत्रांची पूर्तता तुम्ही केली पाहिजे. जन्मदाखलेचा जो पुरावा आहे, ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपालिका, रुग्णालयातील रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी किंवा बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयं निवेदन हे सुद्धा ॲक्सेप्ट करण्यात येईल. रहिवासाचा किंवा वास्तव्याचा पुरावा म्हणून तुम्ही हे सगळ्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वाहन चालवण्याचा परवाना, वीज बिल किंवा टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, घरपट्टी. जर तुम्ही बँकेचं, राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुक दाखवताय तर ते राष्ट्रीयकृत बँकेचंच पाहिजे, किंवा आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट यापैकी कोणतेही एक. इतकी सगळी सुविधा तुम्हाला देण्यात आलेली आहे. Ration card, driving licence, address proof म्हणून तुम्ही रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन किंवा वीज बिल, टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स ह्या सगळ्या कागदपत्रांपैकी, इथं दिलेल्या कागदपत्रांपैकी कोणताही एक व्हॅलिड प्रूफ तुमच्याकडे पाहिजे. ज्या प्लेसला तुम्ही अप्लाय करता आहात, लोकेशनला, त्या लोकेशनचा तो पत्ता पाहिजे. ही सगळी माहिती आर टी बद्दल होती. पालकांना मी एक विनंती करतो की शेवटच्या वेळेची वाट पाहू नका, शेवटच्या दिवसाची. आज आत्ता जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स रेडी असतील तर आजच तुमच्या मुलाचा फॉर्म भरून निश्चिंत व्हा. शेवटच्या दिवसाची वाट पाहू नका, तुमच्या मुलाचं नुकसान होऊ शकतं. जर तुम्हाला तुमच्या आर टीच्याबद्दल काही प्रश्न असतील तर मी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. मी तुमच्या सर्व प्रश्नांचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आपल्या सर्वांना आपल्या पालकांच्या प्रवेशासाठी आपल्या सर्वांचा नंबर आर टीमध्ये लागो चांगल्या स्कूलमध्ये, यासाठी शुभेच्छा. आम्ही inception academy वेगवेगळ्या माध्यमातून लोकांची हेल्प करत असतो, इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोचवत असतो. आमचं जळगाव येथे एम जे कॉलेजजवळ एक कोचिंग इन्स्टिट्यूट आहे. आम्ही सैनिक स्कूल, मिलिटरी स्कूल, नवोदय विद्यालय, वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात स्कूल लेवलच्या, त्यांची कोचिंग आम्ही मुलांना त्याचं कोचिंग देतो, मार्गदर्शन करतो मुलांना.
आमच्याशी जर तुम्हाला काही संपर्क साधायचा असेल तर खाली दिले जे काही मोबाईल नंबर आहेत, फोन नंबर आहेत, त्यावर तुम्ही आम्हाला रिप्लाय करू शकता, मेसेज टाकू शकता. कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला तुमची जी काही अडचण असेल, प्रश्न असेल तो विचारू शकता. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.